धार्मिक मान्यतेनुसार काळा आणि गडद रंग दुर्दैवी मानला जातो. या रंगाकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले जाते. हिंदू धर्मात लग्न किंवा सण समारंभ अशा कोणत्याही शुभप्रसंगी काळे किंवा गडद रंगाचे कपडे परिधान करत नाही. असे कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते. पण अनेकांना काळ्या रंगाचे कपडे प्रिय असतात. दरम्यान आपण या ठिकाणी कोणत्याही शुभ कार्यात काळे कपडे परिधान करणे अशुभ का मानले जाते ते जाणून घेणार आहोत. काळा रंग अशुभ का आहे? धार्मिक मान्यतेनुसार काळा आणि गडद रंग दुर्दैवी मानला जातो. या रंगाकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले जाते. त्यामुळे असे मानले जाते की काळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने जीवनात वाईट परिणाम होतात आणि व्यक्तीच्या प्रगतीतही बाधा येते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रातही घरात काळे कपडे घालणे निषिद्ध मानले गेले आहे. सोबतच अशीही मान्यता आहे की काळे कपडे घालणारे लोक नकारात्मकतेने भरलेले असतात. काळा रंग सामान्यतः शोकाशी संबंधित आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून काळा रंग हा राहू आणि शनीचा रंग मानला जातो. अशा परिस्थितीत जो व्यक्ती काळ्या रंगाचे कपडे परिधान करतो त्याला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. काळा रंग का परिधान करू नये? वैज्ञानिक कारण जाणून घ्या. वैज्ञानिक दृष्टिकोनातून काळा रंग उष्णता शोषक आहे. तसेच हा रंग त्याच्या सभोवतालची ऊर्जा शोषून घेऊ शकतो. उन्हाळ्यात काळ्या रंगाचे कपडे घातल्यास ते जास्त उष्णता शोषून घेतात, जे आरोग्याच्या दृष्टिकोनातून गंभीर आहे. त्याचबरोबर मानसशास्त्रानुसार ज्या लोकांना काळा रंग आवडतो त्यांना मानसिक शांती मिळत नाही. ते त्याच्या सभोवतालची सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात.